आणि याची रेसिपीज काय अवघड नसते. तुम्ही भाजीमध्ये घालून खावा किंवा असंच साधं तेलावर तुपावर भाजून जरी ठेवलं ना कुरकुरीत करून तरी ते डायरेक्ट खाता येतं. परंतु हे जर असं अळणी लागतं म्हणून आपण ह्याला एक छान असं मसाले लावून टेस्ट देतो. आणि पॅनमध्ये एकदम बारीक गॅसवरती खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. तुम्ही सुरुवातीला जर Makhana बघितला तो एकदम लवचिक असतो, तुटत नाही. परंतु एक पाच मिनटं बारीक गॅसवर भाजून बघितलं ना एकदम कुरकुरीत असा खुसखुशीत हा Makhana होतो. तर आपण त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं, थोडीशी मोहरी आणि जिरे घातले. जिरे मोहरी छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालतोय. आवडीनुसार जितके तुम्हाला शेंगदाणे हवेत तेवढे घ्यायचे. छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे पण परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मिरची आणि कढीपत्त्याची पाने घालतोय. ह्याच्यामध्येच कुरकुरीत होईपर्यंत परत मिरची कढीपत्ता छान असं तळून किंवा परतून घ्यायचा. अशा तुम्हाला आवडत असतील तर वेदिकाज रेसिपीजला नक्की एकदा सबस्क्राईब करा. मिरची कढीपत्ता छान कुरकुरीत झाला की फक्त आपण इथे पाव चमचा हळद घालून घेतली. गॅस बंद करून टाकलाय आणि त्याच्यामध्ये परत एकदा आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतोय. छान भाजून ठेवलेले मखाणे घालून घ्यायचे. मखाण्यांना हा पूर्ण एकसारखा कलर चढेपर्यंत छान परतून घ्यायचं. परतून थंड झाल्यानंतर वरून आवडीनुसार थोडीशी पिठी साखर घालून घ्यायची, म्हणजे टेस्ट अजून छान येते. किमतीला थोडे महाग असतात पण फायदे मात्र खूप असतात. नक्की करून पहा.